सन्मान या नगरीच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष अंजीराम शेठ नेहरे आणि बंडू शेठ नेहरे चेअरमन आणि ग्रामस्थ मंडळीच्या शुभ हस्ते या ठिकाणी घाटाच्या तळाला होत आहे. आणि इंदाल बैलाचे मालक इंदोरी नगरीचे आदर्श सरपंच भावी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रशांतजी भागवत सरपंच यांच्या ठिकाणी सन्मान होतोय.
शिंगाडे
सन्मानाचा स्वीकार करायचा.
शिंगाडे शिंगाडे बंधू फोटोग्राफर खाली या पटकन.
पहा मंडळी, कालच चरवलीच्या घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा आणि 1 नंबरच्या फायनलचा मानकरी हा इंजान बैल आहे. महाराष्ट्र केसरी, साहेब केसरी, आमदार केसरी अशा अनेक घाटामध्ये या बैलानं मालकाचं नाव आणि संघटनेचं नाव उंचावण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या नगरी यात्रा कमिटीचे अध्यक्ष अंजीराम शेठ नेहरे, चेअरमन बंडू शेठ नेहरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी इंजान बैलाचा सन्मान सोहळा घाटाच्या तळाला संपन्न होतो. या ठिकाणी इंजान वाजंत्री मंडळी 2 मिनिटं थांबा.
वाजंत्री वाजंत्री वाजंत्री
ए बाबा हो, इंजान बैलाचे मालक सौरभ दादा भागवत यांच्या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान होतोय.
प्रशांत शेठ भागवत आणि सौरभ शेठ भागवत दोन्ही बंधूंचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान स्वीकारायचा आहे.
अगदी कमी वयामध्ये या बैलानं हाफ सेंचुरी पूर्ण करून आपल्या मालकाचं नाव संपूर्ण पुणे आणि नगर जिल्ह्यामध्ये गाजवला असा हिंद केसरी इंजान बैलाचा सन्मान सोहळा घाटाच्या तळाला संपन्न होतोय. या ठिकाणी प्रशांत पेट्रोलियमचे सर्वे सर्व सौरभ शेठ भागवत यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचे बक्षीस आहे. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. वाजंत्री मंडळी वाद्याच्या गजरामध्ये इंजान बैलाला या ठिकाणी घाटाने वाजत गाजत वर घेऊन जा.
पहा मित्रांनो,
भागवत सरपंच इंजाम आणि हाफ सेंचुरी पूर्ण करून 15 घाट 1 नंबर मध्ये फायनल. हाफ सेंचुरी पूर्ण करून 15 घाट म्हणजे 65 घाट दोन घ्या. जाऊ द्या, वर जाऊ द्या, घाटाने वाजवत जाऊ द्या.